एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. POP Ganesh मूर्तींवर बंदी उठवली, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, मूर्तिकार आणि मंडळांना दिलासा. गणेशोत्सवापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आहे. POP plaster of Paris Ganesh मूर्तीवरील बंदी आता उठवण्यात आली आहे आणि या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुंबई उच्च न्यायालयाने POP Ganesh मूर्ती तयार करणे आणि विक्री करण्यावर असलेली बंदी उठवली आहे. मात्र या मूर्तीचे विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम तलावांमध्ये करण्याची अट कायम राहणार आहे. या निर्णयावर न्यायालयात दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली आहे. तर न्यायालयाने राज्य सरकारला 3 आठवड्यांच्या आत एक समिती नेमून POP मूर्तीच्या विसर्जनासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातील याविषयी सविस्तर आणि सखोल माहिती न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. आणि या निर्णयानंतर आता घरगुती गणपतीसाठी बनवलेल्या छोट्या POP Ganesh मूर्ती बस साकारण्यास आणि गणेशोत्सव मंडळांमध्ये अशा मूर्ती विराजमान करण्यास कोणताही अडथळा राहिलेला नाही. मात्र पर्यावरणपूरक विसर्जनाच्या अटींचं पालन अनिवार्य राहील आणि या निर्णयामुळे अनेक मूर्तिकारांना दिलासा मिळाला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.